खजिना म्हणजे काय सर? खजिना म्हणजे काय? तर खजिना म्हणजे काय सांगतो तुम्हाला, आणि याला खजिना डोंगर का नाव पडलं? महाराज घेऊन जाता जाता एखादी पेटी बिटी राहिली असेल म्हणून दुसऱ्या दिवशीपासून लोक तिथे वरती खजिना शोधायला चालले. तर याच भागामध्ये या खजिन्याच्या डोंगरावर इंडियन लॉंग बिल्ड वल्चर्स म्हणजेच भारतीय लांब चोचीची गिधाडं. मग कधी कधी वरती पाय घसरून एखादं गुर मरून पडतं, कधी कधी अडकतं. उन्हाळ्याच्या दिवसात त्यांना पाणी प्यायला मिळत नाही, तिथंच मरून पडतं. मग ही गिधाडं त्यांना खातात. ते यूज केलेलं पाणी पुढे रवाळजीला जातं, तिथे पुन्हा पॉवर जनरेट केली जाते त्या पाण्यावरती, आणि ते पाणी सोडून दिल्यानंतर त्याच्यावर वॉटर राफ्टिंग चालते. म्हणजे महाराष्ट्रात हे एकमेव वॉटर राफ्टिंगचं ठिकाण आहे रवाळजी. त्यानंतर नवरंग, ज्या पक्षाच्या अंगावरती नऊ वेगवेगळे रंग आहेत. आणि शहरीकरण किती जरी झालं तरी शेवटी तुम्ही आज या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आनंद मिळवण्यासाठी आलेला आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण आता खजिन्याच्या पायथ्याला आलो आहे. सगळ्यांच्या मनात एक प्रश्न होता, खजिना म्हणजे काय सर? खजिना म्हणजे काय? तर खजिना म्हणजे काय सांगतो तुम्हाला, आणि याला खजिना डोंगर का नाव पडलं? ज्यावेळेस मुघलांचं राज्य होतं आपल्या महाराष्ट्रावरती किंवा भारतावरती, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज त्या मुघलांना दोन हात करून आपलं मराठी साम्राज्य वाढवत होते. त्यावेळेस शाहिस्ते खान तीन वर्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये तळ ठोकून होता. मग शाहिस्ते खान तळ ठोकून असल्यामुळे महाराजांना त्यावेळेस आपल्या राज्यातला बराच खजिना आपल्या बचावासाठी किंवा इतर गोष्टीसाठी वापरावा लागला. नंतर मग शाहिस्ते खानाला त्यांची फजिती करून पिटाळून लावलं आणि त्यानंतर मात्र आपल्या पूर्ण या राज्यातला खजिना संपला. खजिना संपल्यानंतर काय करायचं, तर त्यावेळेस आपलं सुरत हे एक बंदर होतं. ते बंदर असल्यामुळे जे बाहेरून माल वाहतूक होत होती ती मुघलांच्या अंतर्गत ती माल वाहतूक होत असल्यामुळे त्यावेळेस जकातच्या माध्यमातून किंवा व्यापारी माध्यमातून पैसा मुघलांकडे भरपूर होता. आणि त्या काळामध्ये सुरत हे खूप सुसंपन्न असं शहर होतं. जवळपास त्या सुरतच्या शहराच्या अवतीभोवती पाच हजार लोकांची तटबंदीवरती पेहरा होतात. मग अशा वेळी महाराजांना वाटलं की आता आपल्याकडे खजिना संपलाय, काहीतरी करावं लागेल. महाराजांनी दोन सुरतवरती स्वाऱ्या केल्या. पहिल्या स्वारीच्या वेळेस भरपूर खजाना लुटून आणला जो आपलाच होता. दुसऱ्या सुरतीच्या स्वारीच्या वेळेस ज्यावेळेस लूट करण्यात आली त्यावेळेस येत असताना, कारण सुरत हे काही जवळ नाही आहे, साधारणतः इथून जर आपण विचार केला तीनशे साडेतीनशे किलोमीटरचं अंतर आहे.
मग एवढ्या लांब येत असताना, एवढा मोठा खजिना घेऊन येत असताना शंभर टक्के सिक्युरिटी पाहिजे असते. म्हणून महाराजांबरोबर भरपूर मोठं घोडदळ होतं, ताफे भरपूर होते आणि ज्या ठिकाणी आपल्याला मुक्काम करायचा आहे, वस्ती करायची आहे, त्याच्या अगोदर तिथल्या लोकांना ते सांगायचे, पुढे त्यांचा एक दूत जायचा की या ठिकाणी आज वस्ती आहे. मग असंच एके दिवशी या डोंगरावरती तो खजिना घेऊन येत असताना रात्रीच्या वेळेला दिवट्या वगैरे पेटवल्या गेल्या आणि तिथे शामियाना उभा करण्यात आला महाराजांच्या निवासाची व्यवस्था करण्यासाठी, हा वरच्या बाजूला. आणि मग वरती आता इथून आपण जवळून डोंगर हा उंच दिसतोय म्हणून आपण म्हणतात की मराठीमध्ये म्हण आहे, दुरून डोंगर साजरे, जवळ गेल्यावरती डोंगर काय प्रचंड तो दिसतो आपल्याला. मग त्यावेळेस काय झालं, रात्रभर तिथे छत्रपती आणि सर्व मावळे वगैरे मुक्कामाला थांबले होते. तिथे दिवट्या वगैरे पेटवल्या गेल्या आणि हे सगळं झाल्यानंतर सकाळी सकाळी मात्र अवतीभोवतीच्या लोकांना, खेड्यातल्या वाडेवस्त्याच्या लोकांना भीती वाटू लागली. अरे रात्रभर तिकडे दिवट्या पेटत होत्या, काय नेमकं? मग सकाळी सगळी लोक पोलीस पाटलाच्या घरी आली, सरपंचांच्या घरी आली. म्हणजे जे प-, पहिले पाटील होते, आता आपण सरपंच वगैरे म्हणतो, ते पाटील होते पहिले. मग त्यांच्या घरी आल्यानंतर त्यांना माहीत झालं की छत्रपती शिवाजी महाराजांनी असे असे खजिना घेऊन जात होते. पण आपली पहिल्यापासून एक परंपरा आहे, लोकांना काहीतरी वाटतं की अरे वरती काहीतरी खजिना शिल्लक तिथे राहिला असेल, महाराज घेऊन जाता जाता एखादी पेटी बिटी राहिली असेल, म्हणून दुसऱ्या दिवशीपासून लोक तिथे वरती खजिना शोधायला चालले. आणि मग खजिना शोधायला कुठे गेलता, कुठं नाही, मग वरती कशाला गेला होता? मग त्याला महाराज म्हणजे लोकांना विचारायला सुरुवात केली, ना खजिना शोधायला गेलो होतो. ते खजिना शोधायला कुठे? डोंगरावर, म्हणून त्याला खजिन्याचा डोंगर असं नाव पडलं. हे आहे खजिना डोंगराचं वैशिष्ट्य, त्यामुळे नाव त्याला खजिना डोंगर पडलं. दुसरं एक वैशिष्ट्य सांगतो आता. हा झाला एक भाग. दुसरा भाग असा आहे, बसलेला आहात, पाऊस खूप छान पडतोय आणि एवढ्या पावसात सुद्धा थंडी लागत नाहीये, म्हणजे हा इथलं वैशिष्ट्य आहे. तर याच भागामध्ये या खजिन्याच्या डोंगरावर इंडियन लॉंग बिल्ड वल्चर्स म्हणजेच भारतीय लांब चोचीची गिधाडं यांची आश्रयस्थाने आहेत, म्हणजे नेस्टिंग आहे त्यांची. वरती ती कपाऱ्या आहेत, मगाशी तुम्ही कोणीतरी बोलला वरती लेणी वगैरे आहेत का, तर त्या कपाऱ्यांमध्ये इंडियन लॉंग बिल्ड वल्चर्सची नेस्टिंग आहे. या नेस्टिंगमध्ये साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरला गिधडाची मादी एक अंड देते. अंड मोठ्या आकाराचं असतं. अंड दिल्यानंतर ती अंड उबवून बाहेर जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या दिवसात येतं, त्यातनं एक पिल्लू बाहेर निघतं. सध्या गिधडं हे नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत. महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये अगदी मोजक्या बोटावर मोजणे एवढी गिधडं शिल्लक आहेत. दरवर्षी इथे आम्ही यांचा अभ्यास करतो. वरती जाऊन बसल्यानंतर आम्हाला गिधडं किती आहेत ते समजतात. सुरुवातीला आम्ही सोळा गिधडांचे दोन हजार नऊ पासून आम्ही निरीक्षण करतोय. दोन हजार नऊला सोळा गिधडांची नेस्टिंग लाईव्ह होती. लाईव्ह म्हणजे ऍक्टिव्ह, ज्याच्यामध्ये गिधडं राहत होती. आज तो आकडा फक्त चार ते तीन, तीन ते चार वरती आलेला आहे. एवढी गिधडं नामशेष झालेली आहेत. त्याला कारण अनेक आहेत. एक आपलं शहरीकरण झालेलं आहे, इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे. दुसरं महत्वाची आहे, इथे एम I D C आल्यामुळे स्थानिक लोकांना रोजगार निर्मिती जास्त झाली, त्यामुळं गुरं वगैरे पाळणाऱ्यांची संख्या कमी झाली. कारण गुरं हेच महत्वाचं गिधाडाचं खाद्य आहे. पहिले गुरं मेल्यानंतर आपल्या गावाच्या अवतीभोवती, हे पन्नास वर्षापूर्वीचं सांगतोय मी, गिधडं दिसायची. हल्ली कुठेच गिधडं दिसत नाहीयेत, कारण गुरंच नाही राहिली. आणि गुरांना जे आता वेदनाशामक म्हणून, म्हणजे गुरांचं दुखतंय किंवा काय, ते वेदनाशामक म्हणून त्यांना एक औषध दिलं जातं, त्याच्यामध्ये डायक्लोफेनॅकचा समावेश आहे. डायक्लोफेनॅक असल्यामुळं त्या गुरांच्या पोटामध्ये डायक्लोफेनॅक असल्यामुळं ती जे मांस खाल्ल्यानंतर त्या गिधाडांच्या किडनीवरती प्रॉब्लेम होतो आणि त्याच्यामुळं ते पुढच्या पिढीला जन्म देऊ शकत नाहीत. याच्यामुळे एक दुसरी गिधाडांची नामशेष होण्याची ती एक तो एक हे महत्वाचा पॉईंट ठरला. त्यानंतर या भागामध्ये आता सध्या काही धनगर बांधव आहेत, ते काय करतात या दिवसामध्ये गुरं वरती नेऊन सोडतात. म्हणजे भाकड झालेली, म्हणजे दूध न देत असलेली जनावरं, म्हशी म्हशी असतील, गाई असतील, वरती नेऊन सोडतात. आणि वरती सोडले की वरती भरपूर मोठा प्रदेश आहे, पठार आहे, त्या भागामध्ये गुरं आपोआप तिकडे लागून निघतात आणि मग ती ज्यावेळेस व्यायला येतात त्यावेळेस ती धनगर लोक जाऊन त्यांना घेऊन येतात. मग कधी कधी वरती पाय घसरून एखादं गुर मरून पडतं, कधी कधी अडकतं. उन्हाळ्याच्या दिवसात त्यांना पाणी प्यायला मिळत नाही, तिथंच मरून पडतं. मग ही गिधाडं त्यांना खातात. म्हणून या भागामध्ये गिधाडं आणखीन जिवंत आहेत. हे झालं दुसरा भाग. तिसरा भाग जिथे आपण बसलोय त्याच्यासमोर एक गेट आहे, तिथे खाली कोपऱ्यामध्ये एक रूम असल्यासारखी आहे. ती रूम अशी आहे की तिथे स्वयंचलित एक मोठं दरवाजा आहे. तो दरवाजा कशाचा आहे तो सांगतो तुम्हाला. जो तुम्ही अंदरबन ट्रेकिंग पॉईंटवरून खाली उतरलात, भिऱ्याचा डॅम दिसला तुम्हाला, त्या डॅमवरती मुळशीच्या डॅमवरून जे पाणी यूज केलं जातं पॉवर जनरेशनचं, ते पॉवर जनरेशनचं पाणी तिथे सोडलं जातं त्या डॅममध्ये. त्या डॅममधलं पाणी त्या डॅमपासून आतमध्ये बोगदा आहे. म्हणजे आपण जिथे बसलोय ह्या डोंगराच्या खालून साधारणतः अडीच ते तीन किलोमीटरचा बोगदा आहे. तो बोगदा डायरेक्ट निघतो तिकडे रवाळजेला.
ते यूज केलेलं पाणी पुढे रवाळजीला जातं, तिथे पुन्हा पॉवर जनरेट केली जाते त्या पाण्यावरती, आणि ते पाणी सोडून दिल्यानंतर त्याच्यावर वॉटर राफ्टिंग चालते. म्हणजे महाराष्ट्रात हे एकमेव वॉटर राफ्टिंगचं ठिकाण आहे रवाळजी. मग ते जे पाणी आहे पुढे जर काही काम निघलं तर तिथं पाणी ते बंद करण्यासाठी त्याच्या खालून एक बोगदा आहे, प्रचंड मोठा बोगदा आहे, अगदी दोन एसट्या एकदम जातील एवढा मोठा बोगदा आहे. तिथं गेट आहे. जर समजा तिकडं काय काम निघलं किंवा इकडं काय काम निघलं तर हे गेट बंद केलं, तिकडचं पाणी इकडून डायव्हर्ट करून सोडलं जातं. आणि त्या बोगद्यामध्ये बॅट्स आहेत. बॅट्स म्हणजे वटवाघळं, हजारोंच्या लाखोंच्या संख्येने बॅट्स आहेत त्याच्यामध्ये. संध्याकाळी ते बाहेर पडतात आणि त्या सगळ्या बॅट्स या कीटकहारी आहेत. म्हणजे रात्रीच्या वेळेस जे बॅट छोटे छोटे असतात त्या हवेमधले कीटक घेऊन खातात, म्हणून आपलं हे सगळं पर्यावरण स्वच्छ राहतं. मग शहरामध्ये का होत नाही हे? कारण शहरामध्ये आपण काय केलंय, त्यांच्या या निसर्गावरती घाला घातलाय. शहरामध्ये आपण अपरिमित अशी हानी केलेली आहे. कुठेही जंगल ठेवलं नाही, नॅचरल कुठे कोणते सोर्सेस ठेवले नाहीत. त्याच्यामुळं काय झालंय, हे प्राणी पक्षी जे आहेत ते सगळे डायव्हर्ट झालेत. मग ह्या निसर्गाच्या सान्निध्यात इथं आलेले आहेत. तर हे संध्याकाळी सहा सात वाजता अंधार पडले की बाहेर पडतात. काही फळहारी फळहारी आहेत, फळावरती सुद्धा ते गुजराण करणार आहेत, पण मोस्टली त्या तांबूस रंगाच्या आहेत सगळ्या बॅट्स आणि त्या खातात कीटक. त्यामुळे रात्री जे गा गाडीच्या लाईटच्या समोर दिसतात छोटे छोटे, त्या कीटकहारी आहेत. त्यामुळे आपलं पर्यावरण स्वच्छ राहतं. त्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही ज्या ठिकाणी बसलेला आहात त्या ठिकाणी एक आश्चर्य आहे, म्हणजे या परिसरातलं आश्चर्य. त्याचा एक पहिला सांगतो तुम्हाला. या ठिकाणी महाराष्ट्राचं राज्य फूल ज्याला ताम्हण म्हणतो तो याच परिसरात आढळतं. कदाचित तुम्ही जाताना तुम्हाला गुलाबी रंगाची किंवा सॉरी गुलाबी नाही, आपल्या निळ्या रंगाची, निळ्या लव्हेंडर रंगाची तुम्हाला ती फुलं दिसतील. त्याची झाडं का, काल पाहिली असतील तुम्ही. महाराष्ट्राचं राज्यफूल या भागात आढळतं. दुसरी गोष्ट, महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू या भागात आहे, अगदी भिऱ्यामध्ये आहे आणि जिथं आपण गाडी लावली त्याच्या समोरच्या डोंगरामध्ये किंवा त्या झाडांमध्ये आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू समजला. महाराष्ट्राची राज्य फुलपाखरू, त्याला राणी पाकोळी किंवा ब्लू मॉर्मॉन म्हणतात, ते सुद्धा याच भागात आहे. आणि महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाल, त्याला येलो फुटेड ग्रीन पिजन म्हणतात, पिवळ्या पायाची हरोळी, ते आवाज काढतो वे त्याला हरोळी असं म्हणतात, म्हणजे वेगळा आवाज काढतो म्हणून त्याला हरोळी म्हणतात. हे चार वैशिष्ट्य या ठिकाणी आहेत. त्याच्या पुढे जाऊन आणखीन सांगतो, चार प्रकारचे हॉर्नबिल्स या आपल्या कोकणामध्ये आढळतात किंवा महाराष्ट्रामध्ये आढळतात. पहिला आहे ग्रे हॉर्नबिल, जो सोलापूरमध्ये सुद्धा आढळतो, तो ग्रे हॉर्नबिल याच भागात आढळतो. दुसरा आहे मलबार पाईड हॉर्नबिल, मलबार अबलक धनेश, तो याच भागात आढळतो, मोठे चोचीचा. तिसरा आहे मलबार ग्रे हॉर्नबिल, मलबारी हॉर्न धनेश असं म्हणतात, तो लहान बाळाच्या रडण्याचा आवाज काढतो, तोही याच ठिकाणी आढळतो. आणि चौथा आहे ग्रेट हॉर्नबिल, त्याला थोरला धनेश असं म्हणायचं. हे चारही पक्षी इथेच आढळतात याच भागामध्ये, एवढी बायोडायव्हर्सिटी आहे. त्यानंतर पुढचा भाग आहे, या भागामध्ये याला खजिन्याचा डोंगर तर काय म्हणतात माहीत झालं, परंतु या भागात एवढा मोठा खजिना आहे आणि तो खजिना आहे कातकरी लोकांसाठी, कारण ही कातकरी लोक याच भागामध्ये चिंबोऱ्या पकडतात. चिंबोऱ्या म्हणजे मोठ्या आकाराचा खेकडा, म्हणजे किलोमध्ये दोन किंवा तीन खेकडे बसतात मोठे मोठे, अगदी काळ्या रंगाचा असतो आणि मोठी साईज असते. त्या चिंबोरे या भागात भरपूर आढळतात, युट्यूबला मी व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर या भागात खुबे नावाचा एक छोटा प्राणी आढळतो, जो गोगलगाईसारखा दिसतो. गोगलगाईला गार्डन स्नेल म्हणतात आणि याला जंगल स्नेल म्हणतात खुब्यांना. तर तो खुबे नावाचा प्राणी या भागात आढळतो. त्या खुब्याचं वैशिष्ट्य आहे, हे कातकरी जे बांधव आहेत ते सगळे वरती जातात तामिनी आपलं सॉरी त्या खजिन्यावर, आणि तिथनं खुबे प्रचंड प्रमाणात घेऊन येतात, कारण ती ते खुबे फक्त वाहणाऱ्या जे धबधब्याचं पाणी आहे शुद्ध पाण्यावरती येतात ते. आणि ते काय खातात तर आता उन्हाळ्याच्या दिवसात हे जे कातळ तापलेले असतात त्याच्यावर एक पापुद्रा तयार होतो, लेअर, आणि पाऊस पडला की त्याची माती तयार होते. ती माती तयार झाल्यानंतर त्याच्यावरती जे पावसामुळे या दिवसामध्ये जी हे तयार होतं बुरशी, आणि त्या मातीचा भाग आणि बुरशी हे खातात ते खुबे, आणि ते पूर्ण लेअर चांगली चकचकीत करून टाकतात. तर ती खुबे त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, ते खुबे पकडून आणतात, एक सुईच्या आधारे किंवा एका तारेच्या आधारे त्यातला प्राणी आतमधला बाहेर काढतात, वरचा शेल टाकून देतात, त्याला थोड्या कोमट पाण्यामध्ये उकळतात. कोमट पाण्यात टाकलं की तो शी करतो आणि पोटातलं सगळं टाकून देतो, आणि त्याला मस्त गरम चटणी कशी आपण तयार करतो, कांदाची चटणी किंवा याची, तशी करून खाऊन टाकतात ते. अशा पद्धतीनं कॅल्शियम जास्त प्रमाणात त्या खुब्यांमध्ये, त्यामुळे इथली लोक एवढी काटक आहेत, त्यांना कोणत्याही दवाखान्याची गरज लागत नाही, त्यांची पोटं वाढलेली नाहीत, त्यांना मॉर्निंग वॉक करावाची गरज नाही, कारण एवढ्या भागात फिरायचं आहे म्हणजे किती त्यांना त्रास होत असेल किंवा त्याला किती हे करावं लागत असेल. हे खुबे पण या भागात आढळतात. त्या खुब्यांमध्ये एक प्रकार आहे मोर खुबे म्हणून, असा मोठ्या आकाराचा खुबा आहे तो, ते मोर खुबे पाणथळ भागामध्ये आढळतात. त्यानंतर या भागामध्ये बरेच पक्षी आढळतात, म्हणजे शिळकरी कस्तूर, त्याला आपण मलबार विस्लिंग थ्रश म्हणतो, नारंगी कस्तूर याच भागात आढळतो. आपल्याकडे दोन ते अडीच हजार किलोमीटर प्रवास करून तिबेटवरून तिबेट या भागातून येणारा तिबोटी खंड्या, त्याला ओरिएंटल ड्वॉर्फ किंगफिशर म्हणतात, तो रायगड जिल्ह्याचा राय, राय जिल्हा पक्षी म्हणून त्याची निवड झालेली आहे. तर तो पक्षी या दिवसामध्ये आपली पिल्लं इथं मोठी करतो आणि तो निघून जातो. अगदी इथं बसल्यानंतर पलीकडच्या बाजूलाच त्याची तिथं नेस्टिंग आहे, ते नेस्टिंग आता तो पिल्लांना घेऊन निघून गेलाय. त्यानंतर नवरंग ज्या पक्षाच्या अंगावरती नऊ वेगवेगळे रंग आहेत त्याला मराठीमध्ये नवरंग म्हणतात, इंग्रजीमध्ये इंडियन पिट्टा म्हणतात. हा इंडियन पिट्टा याच भागामध्ये आधी साद घालतो जूनच्या महिन्यामध्ये, मादीबरोबर एकत्र येऊन घरटं बनवतो आणि छान या घरट्यामध्ये तीन ते चार पिल्लं अंडी देतो आणि त्यातनं पिल्लं बाहेर काढतो. असं हे पक्षी वैभव इथे भरपूर आहे. प्राणी वैभव तर भरपूर आहे. जिथे बसलोय तिथे रात्री बिबट्यांची रेलचेल असते आणि हे बिबटे माणसावर हल्ला करत नाहीत. आता तुम्हाला बिबटे कसं काय हल्ला करत नाहीत त्याचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. माणूस हा असा नालायक प्राणी आहे, नालायक म्हणतोय मी, मुद्दाम म्हणतोय कारण मी पण माणूस आहे. माणूस हा एवढा नालायक प्राणी आहे की माणसाला ज्याची भीती वाटते त्याला संपवून टाकतो माणूस. लक्षात घ्या, आपला दुश्मन असू द्या, त्याचा काटा काढायचा ना तो काढणार, त्याला मारून टाकणार. आपला एखादा प्राणी आपल्याला मारणार हे माहिती आहे. वाघांना, वाघ हे संरक्षित आहेत ताडोबा अभयारण्यामध्ये, तिथं संरक्षित वाघ जर त्या कंपाऊंडच्या बाहेर येऊन ला-, गावकऱ्यांवर हल्ला करत असतील ना, शंभर टक्के एका रात्रीमध्ये किंवा दोन चार दिवसामध्ये तो वाघ मारतात ती लोक. कारण माणूस हा असा प्राणी आहे की तो समोरच्या माणसाला म्हणजे ज्याला तो विरोध करतो किंवा ज्याच्याकडून दु-, आपल्याला खतरा आहे त्याला संपवून टाकतो. तर बिबट्या जर माणसावर हल्ला करत असता, जर माणसं मारली असती तर बिबटे राहिले नसते. म्हणून बिबटा हा माणसावर हल्ला करत नाही. नव्वद नाही नव्याण्णव टक्के तो हल्ला करत नाही. हल्ला कधी करतो? ज्यावेळी जंगलामध्ये आपण फिरत असतो त्याच्या नजरेच्या हाईटपेक्षा जर खाली आपण बसलेलो असू तर निश्चित तो हल्ला करेल. हल्ला करेल म्हणजे मारून टाकणार नाही तुम्हाला, तो त्याचा जीव वाचवण्यासाठी हल्ला करेल. या भागामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, साधारणतः बारा ते तेरा बिबटे आहेत. त्या प्रत्येकाचा ठराविक एरिया मोठा आहे आणि तो आतापर्यंत कुणावरही हल्ला त्यांनी केलेला नाही. का केला नाही? तर या भागामध्ये त्याला मुबलक प्रमाणात खाद्य आहे. काय काय खाद्य आहे? तर त्याला रानडुकरं आहेत भरपूर प्रमाणात, भेकर आहे, बार्किंग डिअर म्हणतो, भुंकणारा हरिण, इंडियन मगाशी फोर हॉर्न हॉर्न अँटीलॉप म्हणजे त्याला चौशिंगा म्हणतो, तो मोठ्या प्रमाणावरती आहे. काळगे, त्याला आपण कॉमन हे म्हणतो आपण common civet, common palm civet आणि इंडियन पाम सिवेट म्हणजे काळगे, त्याला ऊद मांजर, हे सुद्धा भरपूर खायला आहेत. त्यामुळे तो कुणावरही हल्ला करत नाही बिबट्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वांढरं, हनुमान लंगूर जे आहे ते त्याचा आवडतं खाद्य आहे, ते या भागात भरपूर आहेत. त्यामुळे त्यांना खायला असल्यामुळे हे बिबटे कुणावर हल्ला करत नाहीत. अशा जैवविविधतेने हे भाग एवढा नटलेला आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे आपल्या कातकरी लोकांची, आदिवासी लोकांची आणि धनगर बांधवांची, ज्यांनी हा भाग खूप छान ठेवला आहे. जसं मगाशी सांगितलं, आता हे आजोबा हातामध्ये काय घेऊन उभे आहेत बघा, त्यांच्या हातात पान आहेत, त्याचा काहीतरी अर्थ आहे, त्या पानांची काहीतरी त्यांनाच माहिती आहे काय त्याचा उपयोग आहे आणि ते पानं ते कशासाठी घेऊन जाणार त्यांनाच माहिती आहे. अशा काही गोष्टी आहेत ते लोक सांगत नाहीत आणि याच्यामुळे जे पुढच्या पिढीला जे नॉलेज मिळतं ते ते ब्रेक झालंय. कारण आता नवीन पिढी ते पण समजून घेत नाही आपल्या आई वडिलांकडून की बाबा काय आजोबाकडे नॉलेज आहे ते समजून घेण्याची कुवत त्यांच्यात नाही. आणि आजोबा त्यांना माहिती आहे की ह्या माझ्या ह्या नातवंडाला किंवा पोराला किती सांगून फायदा नाही, कारण ह्याची मला चाल चरित्र मला व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे नवीन जे नॉलेज आहे त्यांचं ते आता हे नामशेष होत चाललेलं आहे. आणि शहरीकरण किती जरी झालं तरी शेवटी तुम्ही आज या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आनंद मिळवण्यासाठी आलेला आहेत. मला बरीच वर्ष झाली मी ह्या भागामध्ये रमलेलो आहे. मला जेवढं सांगता येईल तेवढं मी सांगितलं. आणखीन काही आठवलं तर निश्चित पुढच्या वेळे पुढच्या भागात सांगेल.